नमस्कार, मी informationlQueen तुमचे परत एकदा स्वागत करताय माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री दत्त जयंती यावर थोडीफारशी छानशी माहिती. चला तर मग जाणून घेऊया. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रात साजरा होत असतो. यंदा आज बुधवार 26 डिसेंबर 2023 रोजी दत्त जयंती आहे. या दिवशी दत्ताची मनोभावे नामजपादी उपासना केल्यास दत्त तत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते अशी मान्यता आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सर्वोच्च परी आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्त व्रत व दत्त दर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. पूर्वीच्या काळी पृथ्वीवर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार द्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस म्हणजे दत्त जयंती म्हणून साजरा करतात. आता मी तुम्हाला सांगणार आहे दत्त जयंतीचे महत्व. दत्त जयंतीला दत्तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रात असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा अशी प्रथा आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्तगुरु मंदिरामध्ये भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूची पूजा, धूप, दीप व आरती करून सुटवड्यांचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे दत्त जन्म कथा. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि अत्रेय म्हणजे अत्रि ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रेयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्रि ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. अत्रि ऋषींनी पुत्र प्राप्तीसाठी वृक्षकुल पर्वतावर घोर तपस्या केली. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्रि ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्रि ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्रि ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा.
तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवारास श्री दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही तुमच्या घरी श्री दत्त यांची उपासना करा व आनंदी राहा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.